वरद विनायक गणेश मंडळ आणि पतंजली योग शिबिराच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक 2 नवसमता सोसायटी शेळगीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण पतंजली योग शिबिर महाराष्ट्राचे प्रभारी सुधाताई अळ्ळीमोरे आणि स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरचे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरुवातीस महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि राष्ट्रगीत म्हणून तिरंगा झेंड्यास मानवंदना देण्यात आली. सर्वांना लाडू देऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारत माता की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी योग शिबिराच्या ज्योती दुलंगे, स्वाती राऊत, शोभा तोरणगे, पतंजली योग शिबिराचे सोलापूरचे प्रभारी बसवराज उंबरचे, नरेंद्र ताटीम पामुल, नागेश बालशेट्टी, विश्वनाथ उंबरचे, शिवलिंग त्रिशूल, मिलिंद आंबेकर, भीमाशंकर कोरे, राजकुमार धरणे, विजयकुमार काटुलकर, विजयकुमार धरणे, रितेश उंबरजे, ईश्वर दहीहंडे, परमेश्वर हिरापुरे, चंदन त्रिशूल तसंच परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
जसं इतिहासात मी प्रत्येक वेळी सांगते की ज्या ज्या काळामध्ये ज्या ज्याची गरज होती, ज्या ज्या गोष्टीची, जसं सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी बाहेर पडून स्वतःला खूप त्रास करून घेतला, पण महिलांना शिक्षण दिलं, शिक्षणाचं स्वातंत्र्य दिलं. शिवाजी महाराजांनी आपल्या देशाला वाचवण्यासाठी, महाराष्ट्राला वाचवण्यासाठी स्वराज्याची स्थापना केली. तर आजच्या काळाची गरज.